उत्तम खेळाडू घडवायचे असतील तर आधी उत्तम प्रशिक्षक तयार होणं आवश्यक आहे. भाऊ काणे यांनी एक समर्पित प्रशिक्षक म्हणून कार्य केलं. यामुळेच त्यांच्या तालमीत तयार झालेले खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचले आहेत. भाऊ काणे यांनी समर्पित भावनेतून खेळाडू घडवले, अशा शब्दात केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते nagpurात आयोजित एका कार्यक्रमात बोलत होते. उत्तम खेळाडू तयार व्हायचे असतील तर उत्तम प्रशिक्षक तयार होणं गरजेचं आहे. भाऊ काणे यांनी एक समर्पित प्रशिक्षक म्हणून कार्य केलं. यामुळेच त्यांच्या तालमीत तयार झालेले खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचले. त्यांनी समर्पित भावनेतून खेळाडू घडवले, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन प्रशिक्षक किरण माकोडे यांना भाऊ काणे स्मृती उत्कृष्ट प्रशिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात नितीन गडकरी बोलत होते.
यामागे त्या खेळाडूंचं जेवढं महत्त्व आहे, कौतुक आहे, श्रेय आहे, तेवढंच महत्त्व भाऊंचं पण आहे. कारण अतिशय शिस्तीमध्ये त्या खेळाडूकडनं ती सराव प्रॅक्टिस करून घेण्याकरता भाऊनी अतिशय ज्याला वर्कोहोलिक असा त्याचा स्वभाव होता आणि कुठलीही गोष्ट समर्पित भावनेतून पूर्ण करायची याप्रमाणे त्यांनी हे काम केलं. खरं म्हणजे आपल्या समाजाला समाज जर घडवायचा असेल तर आज सगळ्यात मोठी आपल्यासमोर अडचण आहे की आपल्या घरातले विद्यार्थी, छोटे मुलं मोबाईल फोनवर खेळत असतात आणि यातून खूप मोठं नुकसान होत आहे. आणि त्यातल्या त्यात भर अशी आहे की आई वडील अजून त्यांना मोबाईल फोन हातात देतात. खरं म्हणजे आपल्याला भविष्यातली पिढी जर निर्माण करायची असेल तर त्याकरता ती उत्तम मैदानावरच त्याचं व्यक्तित्व घडू शकतं.